नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, let's conquer maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण पायाभूत चाचणीची इयत्ता पाचवी विषय गणिताची प्रश्नपत्रिका सोडवत आहोत. पायाभूत चाचणीला तुम्हाला मागच्या वर्षाचा म्हणजे इयत्ता पाचवीला चौथीच्या अभ्यासक्रमावरती प्रश्नपत्रिका असते. त्या प्रश्नपत्रिकेतसुद्धा तुम्हाला 5 मार्क तोंडी आणि 5 मार्क प्रात्यक्षिकाचे असतात आणि तिसऱ्या प्रश्नापासून लेखी चाचणी चालू होते. तर आज आपण लेखी चाचणी सोडवणार आहोत. प्रश्न तिसरा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. आता इथं काय दिलं आहे, कॅरम बोर्ड दिलेला आहे. मग कॅरमची किंमत अक्षरात लिही. इथं किंमत दिली आपल्याला 3540, ती फक्त इथं आपल्याला 3540 अशी अक्षरात लिहायची आहे. पुढचं आहे धनादेशावरील रक्कम दिलेल्या चौकटीत अंकात लिही. आता धनादेश म्हणजे चेक, चेक शब्द तुम्ही ऐकलेला असेल बऱ्याच वेळेला. तर या धनादेशावरती म्हणजे चेकवरती जी रक्कम लिहिलेली आहे, आता बघा इथे आपल्याला ही रक्कम अक्षरात लिहून दिली आहे, ती आपल्याला अंकात लिहायची. मग 6779, इथं 6779. आता इथं सगळे अंक जे आहेत ते मराठीत काढलेत. तुम्ही मराठीत काढले किंवा इंग्रजीत काढले म्हणजे आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे वापरले तरी चालेल. त्यातलं क गणित आहे, विस्तारित रूपावरून संख्या लिही. 5000 अधिक 300 अधिक 80 अधिक 4. आता इथं आपण सहज अशी बेरीज करू शकतो किंवा जर तुम्हाला तोंडी नाही जमली तर तुम्ही अशी उभी बेरीज करा. 5000 अधिक 300 अधिक 80 अधिक 4. फक्त एकक खाली एकक, दशक खाली दशक, शतक खाली शतक अंक व्यवस्थित लिहा आणि ही सगळी बेरीज येते 5384. तुम्ही आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हे किंवा आपले देवनागरी संख्याचिन्हे कुठलेही वापरले म्हणजे मराठी किंवा इंग्रजी अंक वापरले तरी चालतील, पण सगळे इंग्रजी किंवा सगळे मराठी अंक वापरा. नंतर ड प्रश्न आहे, बेरीज कर. 572 अधिक 157. इथं चौकट आखून दिलेलीच आहे, त्या ठिकाणी फक्त अंक व्यवस्थित लिहा आणि बेरीज केली, त्याची बेरीज येते 729. वजाबाकी कर. 649 वजा 280. इथं पुन्हा आपल्याला चौकट आखून दिली आहे. 649 वजा 280, नवामधनं 0 गेले 9. आता इथं चारामधनं 8 जात नाही म्हणून आपण 14 घेतले, इकडचा एक कमी केला आपण, इथं 5 घेतले, मग 14मधनं 8 गेले 6, 5मधनं 2 गेले 3. गुणाकार कर. 367 गुणिले 5. इथं गुणाकार केला आहे, 5 7 35, हातचे आले 3, 6 पंचे 30 आणि 3 33, हातचा पुन्हा 3 आले आणि 5 त्रिक 15 आणि 3 18. याप्रमाणे गुणाकार करायचा आहे. आता पुढचं ग गणित आहे, भागाकार कर. 629 भागिले 3. आता 3ने प्रथम आपल्याला 6ला भाग द्यावा लागेल कारण 6ला भाग जातोय.
जर 6ला भाग गेला नसता म्हणजे इथल्या अंकाला भाग गेला नाही तर पुढच्या अंकाचा विचार करायचा आहे. मग 3 दुणे 6, वरून आपण 2 घेतला, 2ला भाग जात नाही म्हणून 0, हा 2, दोनामधनं 0 गेले 2, वरून आपला अंक घेतला 9, म्हणजे इथे झाले 29, 3 नवे 27, 29मधून 27 गेले 2. प्रश्न चौथा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. विषम संख्येभोवती रिंगण कर. 52, 36, 47, 74. आता समसंख्या आणि विषम संख्या म्हणजे काय ते आधी नेमकं लक्षात ठेवा. समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना समसंख्या म्हणतात. आणि ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 किंवा हे अंक असतात त्यांना आपण विषम संख्या म्हणतो. किंवा ज्या संख्येला 2ने पूर्ण भाग जात नाही बाकी 1 उरते त्यांना विषम संख्या म्हणतात. म्हणून ते 47 ही विषम संख्या आहे. ब प्रश्न, एका ग्रंथालयात मराठी भाषा साहित्याची 9835 पुस्तके व इतर भाषेची 4305 पुस्तके आहेत, तर दोन्ही मिळून किती पुस्तके आहेत? म्हणजे मराठी भाषेची आणि इतर भाषेची असे दोन्ही मिळून, म्हणजे आपल्याला इथं दोन्ही मिळून म्हणजे बेरीज करायची आहे. शाब्दिक उदाहरणांना नेमकं कोणती क्रिया करायची हे गणित नीट वाचून लक्षात घ्या. इथं बेरीज करायची आहे. 9835 आणि 4305ची बेरीज इथं आपण केलेली आहे, ती येते 14140. त्यातला आता क गणित आहे. 465 व 179 या संख्यांच्या मदतीने वजाबाकीचे शाब्दिक उदाहरण तयार कर व सोडव. आता इथं 465 आणि 179 या दोन संख्या घ्यायच्या आहेत. मग तुम्ही तुमच्या शब्दामध्ये तुमच्या वाक्यात कुठल्याही प्रकारे उदाहरण पण योग्य उदाहरण तयार करू शकता. आता इथं मी उदाहरण तयार केलं आहे. सुहासकडे 465 रुपये होते, त्याने 179 रुपयांचा एक शर्ट घेतला, तर त्याच्याकडे किती रुपये शिल्लक राहिले? आणि पुढं सोडव म्हटलं आपल्याला, म्हणजे इथं आपल्याला 465 वजा 179, फक्त उदाहरण तयार करायचं असतं तर तुम्हाला इथं 2 मार्क याला मिळाले असते, परंतु उदाहरण तयार करण्याला 1 आणि सोडवण्याला 1 असे हे 2 मार्क आहेत. मग 15 9 गेले किती उरतात? 6, हातचा 1. किंवा तुम्ही इथं असं करू शकता, इथं 5 घेतले आणि इथं आपण 15 घेतले, मग 15तनं 9 गेले 6, इथं 5 आले, 5मधनं पुन्हा 7 जात नाही म्हणून इथं आपण इकडनं 1 घेतला, पुन्हा इथं राहिले 3 आणि इथं झाले पुन्हा 15. मग 15तनं 7 गेले 8 आणि 3मधनं 1 गेला 2, म्हणजे 286 रुपये शिल्लक राहिले. पुढचं, एका बागेत चिकूच्या झाडांच्या 50 रांगा आहेत, प्रत्येक रांगेत 32 झाडे आहेत, तर बागेत चिकूची झाडे एकूण झाडे किती? आता एकूण झाडे म्हणजे विद्यार्थी काय करतात की या दोघांची बेरीज करतात, कारण एकूण शब्द म्हटला की बेरीज करायची, पण तसं नाही आहे. इथं एकूण झाडे विचारलेत आणि चिकूच्या झाडांच्या रांगा किती आहेत 50 आणि प्रत्येक रांगेत 32. म्हणजे आता बघा इथे एक उदाहरण घेतलं आहे मी, इथं 1 2 3 4 5, एका रांगेत 5 झाडं आहेत. अशा किती रांगा आहेत? 3 रांगा आहेत. म्हणजे हे एकूण झाडे किती होतात बघा, 1 2 3 4 5, इथं 5 झाडे आहेत आणि रांगा किती आहेत? 3 आहेत. मग 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 होतात बघा. म्हणजे या ठिकाणी गुणाकार करायचा आहे, 5 त्रिक 15, एका रांगेत 5 झाडे, एकूण रांगा 3, ती दोघांचा गुणाकार केला 5 त्रिक 15. तसं इथं हे उदाहरण आहे, 50 रांगा आहेत आणि 32 झाडे आहेत, म्हणून 32 गुणिले 50 करा किंवा 50 गुणिले 32 करा. मग 32 गुणिले 50 इथं आपण 0 दिला, बेपंचे 10, हातचा 1, 5 त्रिक 15 आणि 1 16, 1600 झाडे आहेत. एका पेनाची किंमत 7 रुपये आहे, तर 100 रुपयांमध्ये किती पेन विकत घेता येतील आणि किती रुपये शिल्लक राहतील? म्हणजे एका पेनची किंमत 7 रुपये आणि एकूण रुपये किती आहेत 100, म्हणजे आपल्याला इथं भागाकार करावा लागेल, 100 भागिले 7. मग 7 एकाला भाग जात नाही म्हणून पुढचा अंक घेतला आपण 10 झाले, 7 1 7, 10मधनं 7 गेले 3, वरून 0 घेतला 30 झाले, 7 चौक 28, 30मधनं 28 गेले 2, म्हणजे 14 पेन येतील आणि 2 रुपये शिल्लक राहतील. याप्रमाणे अशा प्रकारचं उदाहरण सोडवायचं आहे. पुढचा पाचवा प्रश्न, खाली दिलेली उदाहरणे सोडव. खाली टोप्यांच्या समूहाच्या पाव, अर्धा, पाऊण भागात किती टोप्या येतील ते लिही. आता इथं प्रत्येक याच्यामध्ये 1 2 3 4 आणि 1 2 3 4 म्हणजे 4 रांगा आहेत आणि उभे पण 4 आहे, आडव्या पण 4 आहेत, म्हणजे याचा पाव. आता तुम्ही पाव करायचं म्हणजे ह्या सगळ्या एकूण टोप्यांच्या पाव म्हणजे किती झाले बघा. आता हे 1 2 3 4, आता आपण मगाशी रांगांचं उदाहरण घेतलं, हे 4 आणि हे 4, 4 चौक 16, मग 16च्या पावपट म्हणजे किती येतील 1 2 3 4, हे सारखेच आहे, 4 भाग केले आपण.
तर 1 2 3 4. आता 1/2 म्हणजे ह्या 2 रांगा येतील, कारण निम्मा भाग घेतला आपण, कारण सारख्याच संख्या म्हणजे टोप्यांची संख्या सारखीच आहे प्रत्येक रांगेत, म्हणजे हा निम्मा भाग घेतला तर किती होतील मग 4 आणि हे 4 8 होतात. किंवा तुम्हाला हे उदाहरण सोडवायचं असेल तर तुम्ही असं सोडवू शकता की 16, एकूण टोप्या किती आहेत? 16 आहेत. मग 16 भागिले 4 म्हणजे 4 चौक 16, याप्रमाणे सोडवलं तरी चालेल. 16ला 4ने भागा, 16ला 2ने भागा, 16ला 4ने भागा, म्हणजे 3ने गुणून 4ने भागायचे. आता इथं 3 चतुर्थांश म्हणजे 1 2 3 रांगा, मग 4 1 4, 4 2 8, 4 त्रिक 12. पुढचं ब प्रश्न, दिलेल्या अपूर्णांकांमध्ये दिलेल्या अपूर्णांक आकृत्यांमध्ये रंगवून दाखव. 2.75 म्हणजे 2 पूर्ण, पावणे म्हणजे 3/4 भाग, म्हणजे इथं 2.75 म्हणजे 2 पूर्ण अर्धा आणि हे 4 भाग केले त्यापैकी एक भाग, म्हणजे इथं आपण हे 4 भाग केले तर ते 3 भाग याप्रमाणे, म्हणजे इथं आपण हा एक भाग घेतला आणि हा अर्धा घेतला आहे, म्हणजे या प्रकारे हे रंगवायचं, कारण आपल्या इथं 4 गोल दिलेले आहेत. क प्रश्न, खालील चौकटीत बरोबर पेक्षा लहान पेक्षा मोठे यापैकी योग्य चिन्ह कर. आता बघा 1/5 आणि 1/3 इथं अंश समान आहे. जर अपूर्णांकाचा अंश समान असेल तर ज्याचा छेद लहान असतो ती संख्या मोठी असते, म्हणजे इथं छेद किती आहे? 5 आहे. इथं छेद किती आहे? 3 आहे, म्हणजे 1/3 मोठी आहे. आता इथं सुद्धा तसंच आहे बघा, अंश समान आहे. अंश समान असेल तर ज्या अपूर्णांकाचा छेद मोठा लहान असतो तो अपूर्णांक मोठा असतो. इथं उलटा आहे, ज्या अपूर्णांकांचा जर अंश समान असेल तर ज्या अपूर्णांकाचा छेद म्हणजे 2 आणि 4मध्ये कोण लहान आहे? 2 लहान आहे, म्हणजे 1/2 हा अपूर्णांक मोठा आहे. प्रश्न सहावा, गोविंदने त्याच्या आमराईतील विकलेल्या आंब्यांच्या चित्ररूप खाली दर्शविला आहे, त्यावरून पुढील प्रश्नांची उत्तरे लिही. आता इथं प्रमाण दिले बघा, एक आंबा म्हणजे 1 डझन. एक आंबाबरोबर किती घ्यायचे आपल्याला? 12 आंबे घ्यायचेत, म्हणजे एक आंबा जो आहे त्याच्याबरोबर आपल्याला 12 आंबे घ्यायचे आहेत. मग आता इथं बघा, सोमवारी 1 2 3 4 म्हणजे एक आंबाबरोबर 12 म्हणजे 4 आहेत, म्हणजे 12 चौक 48 आंबे झाले. इथं 1 आणि 2 आहे, म्हणजे इथं कसं केलं आहे बघा आपण, 12 गुणिले 4 48, 12 गुणिले 2 24, 12 गुणिले 3 36, 12 गुणिले 5 60 आणि 12 गुणिले 2 24. आता इथं काही इंग्रजी अंक काढले गेले, तुम्ही 60 आणि 24. आता याच्यावरून आपल्याला प्रश्न विचारले बघा, कोणत्या दिवशी 48 आंबे विकले गेले? बघा बरं, आता इथं 48 आंबे कोणत्या दिवशी विकले? सोमवारी विकलेत. इथे येणार उत्तर सोमवार. बुधवारी किती आंबे विकले गेले? बुधवार. आता इथं आपल्याला 3 दिलेत आणि एक आंबा म्हणजे 12 आंबे घ्यायचे आहेत, म्हणून 12 गुणिले 3 आपण इथे सोडवलेलेच आहे आधी, किती झाले? 36 आंबे झाले. शुक्रवारपेक्षा सोमवारी किती आंबे जास्त विकले गेले? आता बघा, शुक्रवार आणि सोमवार, शुक्रवारी किती आंबे विकले? 24 विकले. आणि सोमवारी किती विकले? 48 विकले. सोमवारी 48, शुक्रवारी 24, म्हणजे 48मधनं 24 आपल्याला वजा करावे लागतील. मग 48 वजा 24 किती येते? वजाबाकी 24 आंबे जास्त विकले गेले. गोविंदने एकूण किती आंबे विकले? एकूण किती आंबे विकले म्हणजे ह्या आठवड्याभरामध्ये त्याने सोमवार ते शुक्रवार किती आंबे विकले, तर हे सगळे आंबे आपल्याला मोजावे लागतील. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 16 आंब्यांचे चित्र आहेत आणि एक आंबा म्हणजे 12, म्हणून इथं 16 गुणिले 12 गुणाकार करावा लागेल आणि हा गुणाकार येतो 192, म्हणजे एकूण 192 आंबे गोविंदने विकलेले आहेत. प्रश्न सातवा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. आता इथे एक आपल्याला पतंगाचं चित्र दिलं आहे. चित्रातील काटकोन व लघुकोनांची संख्या मोजून लिही. आता काटकोन म्हणजे काय? ज्या कोनांचं माप 90 अंश असतं त्यांना काटकोन म्हणतात. आता इथं बघा, हे दोन ज्या रेषा आहेत त्या एकमेकांना इथं काटकोनात येतात, म्हणजे 1 2 3 4 काटकोन झाले. आणि लघुकोन म्हणजे ज्या कोनाचं माप 90 अंशापेक्षा कमी असतं त्याला लघुकोन म्हणतात. मग आता लघुकोन कोणते आहेत बघा, 1 2 3 4 5 6 याप्रमाणे हे लघुकोन आहेत. म्हणजे प्रत्येकाचे तुम्ही मोजले तरी चालते, किंवा इथं 2 2 4 2 6 आणि हे 2 8 आहेत. किती आहेत? 8. म्हणजे हा जो कोन आहे या प्रत्येकाचं माप इथं काय झालं आहे?
या रेषेमुळे इथं 2 भाग झालेत, म्हणजे हे लघुकोनच येणार आहे. तर अशा पद्धतीने हे अशा प्रकारचं उदाहरण सोडवायचं आहे. पुढचं, पुढीलपैकी ज्या रुमालाची परिमिती 56 सेमी आहे त्या रुमालाचा पर्याय क्रमांक चौकटीतली. आता परिमिती म्हणजे काय, या चारही बाजूंची बेरीज. मग ज्या रुमालाची चारही बाजूंची बेरीज 56 येईल, आता 12 अधिक 12 अधिक 12 अधिक 12 म्हणजे 12 चौक 48 येत आहे. किंवा तुम्ही परिमितीचं सूत्र तुम्हाला माहिती आहे की 4 गुणिले बाजू, म्हणून 4 गुणिले 12 केला आपण तर किती येणार आहे 48. तसंच इथं आता ही प्रत्येक बाजू 8 सेमी आहे, मग 8 गुणिले 4 किती येत आहे 32 आणि 14 सेमी आहे म्हणून 4 गुणिले 14 म्हणजे किती आले 14 चौक 56, म्हणजे पर्याय क्रमांक 3. इथं परिमिती, कारण हा चौरस आहे, चौरसाकृती रुमाल आहे म्हणून लक्षात घ्या चौरसाची परिमिती बरोबर 4 गुणिले बाजू किंवा सगळ्या बाजूंची बेरीज. आणि याच्यावरनं आपण हे काढलं आहे तर 14 गुणिले 4 56 म्हणजे पर्याय क्रमांक 3. खाली दिलेल्या वर्तुळात सर्वात मोठी जीवा काढ. आता सर्वात मोठी जीवा म्हणजे व्यास असतो, तुम्ही कसाही काढू शकता, मी तर आडवा काढला आहे, फक्त ह्या केंद्रबिंदूतून जाईल आणि वर्तुळाचे दोन्ही बिंदू जोडले जातील समोरासमोरचे, असे फक्त आपल्याला काढायचं आहे. म्हणजे ही आहे सर्वात मोठी जीवा की ज्याला आपण व्यास म्हणतो. प्रश्न आठवा, मधुने फळ विक्रेत्यांकडून 27 ऑक्टोबरपासून ते 2 नोव्हेंबरपर्यंत प्रतिदिन 30 रुपयांची द्राक्षे विकत घेतली तर तिने द्राक्षांसाठी एकूण किती रुपये खर्च केले? आता 27 ऑक्टोबरपासून 2 नोव्हेंबरपर्यंत हे दिवस मोजायचे, तर हे एकूण दिवस येतात 7. 27 ऑक्टोबर, 28 ऑक्टोबर, 29 ऑक्टोबर म्हणजे हे मोजायचे 27, 28, 29 याप्रमाणे 2 नोव्हेंबरपर्यंत मोजले तर ते 7 दिवस येतात. प्रत्येक दिवशी किती रुपये खर्च केला? 30 रुपये. ह्या दोघांचा गुणाकार केला, इथं येतात 210. म्हणजे द्राक्षासाठी एकूण खर्च किती झालेला आहे? 210 रुपये. 2 लिटरचे दुधाचे भांडे भरण्यासाठी खालीलपैकी प्रत्येक माप किती वेळा घ्यावे लागेल ते लिही. आता 2 लिटर इथं माप दिलं एक 100 लिटरचं, 100 मिलीलिटरचं आणि हे 500 मिलीलिटरचं. आता आपल्याला माहिती आहे की 2 लिटर म्हणजे 2000 मिलीलिटर, कारण 1000 मिलीलिटर म्हणजे 1 लिटर, म्हणून हे किती आलं 2000 मिलीलिटर.
मग आता 2000 येण्यासाठी आता 100ला कितीने गुणावं लागेल? 20ने गुणावं लागेल. म्हणजे 100 100ची 20 मापं टाकावे लागतील तेव्हा 2 लिटर होईल. आणि 500 मिलीलिटरची हे एक माप आहे, म्हणून 2000 येण्यासाठी 500 गुणिले 4 2000 होतात, म्हणून 4 मापं टाकावे लागतील. तळेगाव ते वडगाव हे अंतर 5 किलोमीटर आहे. त्यापैकी फातिमाने 3000 मीटर प्रवास सायकलने केला व उरलेला प्रवास पायी केला, तर किती मीटर प्रवास तिने पायी केला? म्हणजे 5 किलोमीटर म्हणजे 5000 मीटर आणि 3000 मीटर प्रवास सायकलने केला आणि उरलेला पायी केला, म्हणजे 5000 वजा 3000 म्हणजे 2000 मीटर प्रवास जो आहे तो पायी केलेला आहे. 2000 मीटर प्रवास हा पायी केला आहे. इथं आपण उत्तर लिहिलं आहे. नववा प्रश्न, कोणता तुकडा फरशीच्या आकृतीबंधात बसेल? अचूक पर्यायाचा पर्याय क्रमांक रिकाम्या चौकटीत लिहा. तर इथं हा फरशीचा तुकडा गेलेला आहे, तर यातला कुठला तुकडा बसतोय म्हणजे हा वरचा भाग इथं याप्रमाणेच आहे आणि खालचा भाग म्हणजे इथं काय येणार आहे? पर्याय क्रमांक 2 येणार आहे. हे थोडंसं इथं निरीक्षण करायचं आहे की नेमकं इथं कुठला भाग बसणार आहे, म्हणजे इथं पर्याय क्रमांक 2 आहे. याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो आपण पायाभूतची प्रश्नपत्रिका सोडवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, अजूनही तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा व्हिडिओ बघत असाल तरी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल त्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांचाही अभ्यास होईल. Thank you.